आज अक्षदा नवले या पेशंटची ऑर्थो ट्रीटमेंट कंप्लीट झालेली आहे आणि जाणून घेऊया तिच्याकडून की नक्की अ, काय त्रास होत होता जेव्हा तू क्लिनिकला आली होती राजा. तिची मम्मी सांगेल.
दात पुढं आलेले होते तिचे.
त्यामुळे काय दिसत होतं?
सारे मोरे दात दिसायचे.
ती किती वयाची होती? बारा वर्षाची होती.
बारा वर्षाची.
तुम्हाला बरीच लोकं म्हटली असतील ट्रीटमेंट बाबतीमध्ये, त्या वेळात काय म्हणायची लोकं?
त्यावेळेस म्हणायचे इथं ट्रीटमेंट व्यवस्थित होणार नाही.
हम्म.
पण मी म्हटलं नाही, इथंच ट्रीटमेंट करायची, इथंच करायची.
आणि तुम्ही आज ट्रीटमेंट झाल्यानंतर अक्षदा स्माईल बघितल्यानंतर कसं वाटतंय मुलीचं?
छान वाटते आता.
तिने खूप सिन्सिअरली छान ऑर्थो ट्रीटमेंट कंप्लीट केली. ती एकटीच यायची बिचारी कधी कधी, पण बारा वर्षाची असून पण तिच्यामध्ये खरंच खूप समजूतदारपणा आहे.
हा. हा.
आणि तुम्हाला काय वाटतंय आई म्हणून, आता तिची स्माईल छान झाली आहे, त्या बाबतीत काय सांगाल?
आता चेहरा पण छान दिसतो आणि पुढं जाताना पण तकलीफ नाही.
आणि पूर्ण ट्रीटमेंटमध्ये ती एकटी येत होती, तिला अपॉइंटमेंट्स पण दिल्या गेल्या होत्या वेळेवरती.
हा, एकटी यायची.
मध्ये आधे येस मध्ये आधे मिस आउट झाल्या होत्या काही अपॉइंटमेंट्स, पण तरी पण तिची ट्रीटमेंट जवळपास जेवढ्या लवकरात लवकर शक्य होती तेवढी आपण केली.
त्या ती यायची.
अक्षदा, कसं वाटतंय तुला आता?
खूप छान वाटतंय.
तुला इथल्या डॉक्टर्स कसे वाटले आणि स्टाफ, माझे असिस्टंट्स, तुला काय सांगायचं आहे आम्हाला?
खूप छान. खूप छान. डॉक्टर पशीच रोज यावे इथं.
<laughs> रोज यावे. <laughs> आणि तुला ट्रीटमेंटमध्ये कधी पण असं अम, अ, रडण्यासारखं किंवा वाईट किंवा खूप त्रास झाला असं वाटलं का गं?
नाही.
आई, तुम्हाला घरी वाटलं का हिची ट्रीटमेंट सुरू आहे कुठेतरी, काहीतरी असं खूप भयंकर ट्रीटमेंट चालू आहे असं वाटलं?
नाही.
एकदम सुकर आणि व्यवस्थित?
हां.